नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा आपला टॉपिक आहे महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोलातला भूगोलातला कोकण. तर कोकणाबद्दल आपण काय काय माहिती घेणार आहे बघा. कोकणाची निर्मिती कशी झाली, कोकणाला नाव कसे पडले, क्षेत्रफळ, लांबी, जिल्हे, तालुके, ठीक आहे. तर याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, निर्मिती बघू सर्वप्रथम निर्मिती कशी झाली. तर प्रथमतः आम्ही एकदा महाराष्ट्राचा नकाशा काढतो. तर बघा, हा महाराष्ट्राचा नकाशा आहे, हा सह्याद्री पर्वत. आणि आज जे शिकणार आहोत तो आजचा आपला टॉपिक कोणता आहे तर कोकण. ठीक आहे, हा आहे कोकण. आणि इकडे अरबी समुद्र विद्यार्थी मित्रांनो, अरबी समुद्र, इकडं अरबी समुद्र आहे, हा सह्याद्री. तर विद्यार्थी मित्रांनो, अरबी समुद्र आणि सह्याद्री यांच्या मधातला जो चिंचोळ भाग आहे त्यास कोकण म्हणतात. ठीक आहे, त्यास काय म्हणतात? कोकण. असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो, अरबी समुद्र आणि सह्याद्री पर्वत यांच्या दरम्यातील भागास काय म्हणतात? ठीक आहे, तर निर्मिती बघू आपण कशी झालेली आहे. तर ज्यावेळेस सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग झाला त्यावेळेस कोकणाची निर्मिती झाली. सह्याद्री पर्वताची प्रस्तरभंग होऊन कोकणाची निर्मिती झाली. ठीक आहे, तर आपण लिहूया निर्मिती बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, निर्मिती कशी झाली, हा निर्मिती कशी झाली तर बघा, ज्यावेळेस सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग होऊन सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग झाला, प्रस्तर भंग झाला आणि कोकणाची निर्मिती झाली. ठीक आहे, तर बघा निर्मिती आहे. दुसरा पॉइंट आहे नाव कसे पडले. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कोकणाला कोकण असे नाव कसे पडले तर त्याच्याबद्दल बी आपण जाणून घेऊया. ठीक आहे, तर बघा, तर विद्यार्थी मित्रांनो, परशुरामची भूमी म्हणून कोकणाला ओळखले जाते. काय? परशुरामची भूमी म्हणून.
परशुरामची भूमी, परशुरामची भूमी म्हणून ओळखले जाते. आणि परशुरामची जी आई होती तिचं नाव होतं कुंकणा. तर याच्यावरून आपलं जे नाव आहे ना कोकण ते पडलेलं आहे. कसं? परशुरामची भूमी म्हणून ओळखले जाते आणि परशुरामची जी आई आहे तिचं नाव होतं कुंकणा, याच्यावरून कुंकणावरून कोकण झालं. ठीक आहे. तर बघितलं आपण नाव कसे पडले. तर ज्या वेळेस परशुरामची भूमी ओळखली जाते आणि परशुरामच्या आईचे नाव होतं की कुंकणा आणि त्याच्यावरून कोकण असे नाव पडले. ठीक आहे. तर हे दोन आपल्याला अंडरस्टँड झाले. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर आता बघूयात आपण कोकणाचे क्षेत्रफळ. क्षेत्रफळ बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर बघा कोकणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कोकणाचे क्षेत्रफळ आहे तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर, चौरस किलोमीटर. हा, तर जे कोकण कोकण आहे ते महाराष्ट्रातील महाराष्ट्रापैकी दहा टक्के भाग हा कोकणाने व्यापलेला आहे. महाराष्ट्रापैकी महाराष्ट्रापैकी बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रापैकी कोकणानं दहा टक्के भाग व्यापलेला आहे. किती? दहा टक्के भाग व्यापलेला आहे. कोकणाचे क्षेत्रफळ किती आहे? तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर. ठीक आहे. तर बघा आता आपण लांबी पाहू. तर कोकणाला सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लागलेला आहे. समुद्र किनारा किती किलोमीटरचा लागलेला आहे? तर सातशे वीस. किती? सातशे वीस कोकणाला. आणि जी रुंदी आहे कोकणाची तर ती जी आहे ना विद्यार्थी मित्रांनो उत्तर भागामध्ये जास्त आहे तुलनेत दक्षिण भागाच्या. ठीक आहे. तर उत्तर भागातली जी रुंदी आहे, उत्तर भागा आणि उत्तर भाग दक्षिण भागाच्या तुलनेत उत्तर भाग जो आहे ना तो जास्त प्रोग्रेस झालेला आहे, म्हणजे त्याची जास्त प्रगती झालेली आहे. इथे जे आहे ना पंच्याण्णव ते शंभर आणि जे शंभर आहे ना ते उल्हास नदीच्या खोऱ्यामध्ये शंभर किलोमीटर रुंद आहे. आणि जे दक्षिण भाग आहे विद्यार्थी मित्रांनो, दक्षिण भाग दक्षिण भाग इथे तीस ते चाळीस हा, ठीक आहे, इथे कमी आहे. तर आपण क्षेत्रफळ पाहिलं, क्षेत्रफळ तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर. महाराष्ट्रापैकी दहा टक्के भाग हा कोकणाने व्यापलेला आहे. समुद्र किनारपट्टी सातशे वीस, उत्तर भाग जी रुंदी आहे ना रुंदी ती पंच्याण्णव ते शंभर आणि दक्षिण भागाची जी रुंदी आहे ती आहे तीस ते चाळीस किलोमीटर. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो.
पाहू आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, कोकणामध्ये जे आहेत ना हे सात जिल्हे आहेत. किती आहेत? सात, टोटल सात जिल्हे आहेत. हा, कोकणात एकूण किती जिल्हे आहेत? जिल्हे सात आहेत. हा, सात. ठीक आहे. तालुके विद्यार्थी मित्रांनो, तालुके पन्नास, हा पन्नास किंवा फोर्टी सेवन. जे तीन आहेत ना ते मुंबईचे आहेत, ते गृहीत धरतात दोन आहेत. ठीक आहे. आणि ज्या वेळेस आपला महाराष्ट्राला महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ रोजी, तर बघा सध्या आहे सध्याच्या, तर बघा विद्यार्थी मित्रांनो तेव्हा जे आहे ना जिल्हे किती होते. ठीक आहे, जिल्हे एक बघा रत्नागिरी, रत्नागिरी विद्यार्थी मित्रांनो काय एक आहे रत्नागिरी, दुसरा आहे ठाणे, तिसरा आहे आणि चौथा तर एक एक एकोणीसशे एक्क्याऐंशी. ठीक आहे, तर हे एवढे जिल्हे होते. आणि याच्यामध्ये नवीन कोणते कोणते जिल्हे झाले विद्यार्थी मित्रांनो, तर बघा रत्नागिरीमधून नाही ना सिंधुदुर्ग, ठीक आहे, ठाण्यामधून पालघर, बृहन्मुंबईतून मुंबई उपनगर, मुंबई शहर, एवढ्या विभागणी झालेली आहे. चारचे याच्यामधून एक, याच्यामधून आणि याच्यामधून एक, चार आणि तीन सात आहेत सध्या. ठीक आहे, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जिल्हे पाहिले आपण, क्षेत्रफळ, लांबी, रुंदी पाहिली. ठीक आहे, तर आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.